नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण विनायक पार्क सासनेनगर या एरियामध्ये आलो आहे. या ठिकाणी ज्या इथं कंपाऊंडच्या आतमध्ये साप आला आहे. तिथं जे कुंड्या ठेवल्या आहेत त्या कुंड्यांच्या बॅक साईडला साप जाऊन बसला आहे. तर आपण या ठिकाणी इथं ट्रॅप सेट केला आहे. आपण सापाला न हात लावताच रेस्क्यू करणार आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपण एकदम सोप्या पद्धतीनं न हात लावता या सापाला रेस्क्यू केलं आहे. कारण या सापाचा स्वभाव अतिशय चिडका असतो, त्यामुळे ह्याला जरा जरी डिवचलं तरी हा बाईट करतोय आणि याचं बाईट स्पीड सगळ्यात जास्त आहे. अजून पण आवाज करतोय आतमध्ये. तर या सापाला आपण आता सेफली पॅक केलंय. तर चला तर याला पुन्हा याच्या आधीपासून मुक्त करूया.